नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर आणि आज आपण पाहणार आहोत ॲडव्हान्स फिल्टर, जे की स्टिकर बी आहे, पेनिट्रेटर आहे आणि स्प्रेडर, असं तिन्हीचं कॉम्बो पॅक ते काम करत आहे. आणि मी तुम्हाला प्रत्येक फवारणीला आवर्जून सांगत असतो की ॲडव्हान्स फिल्टर हे आपल्याला प्रत्येक फवारणीसाठी घ्यायचं आहे आणि याचा फायदा कसा होतो, ते काम कशा पद्धतीने करतं आहे ते आज मी तुम्हाला डेमोमध्ये दाखवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो पहा, आता हे जे हे पान आहेत आळूचे पान आहेत, शेप आळूचे पान आहे, त्याला कोणी पोथीचं पान म्हणतंय, कोणी आळूचं पान म्हणतंय. आणि याच्यावर आपण किती जरी पाणी टाकलं की याच्यावर पाणी राहत नाही. आता हे जर तुम्ही पाहत असाल की याच्यावर कसं एकही पाण्याचा थेंब स्प्रेड होत नाही या थांबत नाही. पण जर आपण जर पाहिलं, आता हे जर आळूचं पान घेतलं आणि याच्यावर जर आपण आता तुम्ही पहा की याच्यावर आपण पाणी टाकतोय आणि पाणी सगळं निघून जातंय. आता हे जे पाणी आहे, आता एवढंसं पाणी मी त्या एका स्प गड्ड्यामध्ये राहील असं ठेवलंय आणि याच्यामध्ये आपण ॲडव्हान्स फिल्टर, आता ही जी ही जो आहे, हे जे पाहत आहेत तुम्ही, ही ॲडव्हान्स फिल्टरची बॉटल आहे, ॲडव्हान्स फिल्टर. तर हे ॲडव्हान्स फिल्टर मी तुम्ही पहा, हे फक्त ही काडी अशी याच्यात बुडवली आणि झटकून टाकली, पूर्ण पूर्णपणे झटकव झटकली आणि ती फक्त या पाण्याला लावली. तुम्ही पहा आता कशा पद्धतीने फरक दिसतो. या पाण्याला मी नुसती टच केली, पहा किती छान पद्धतीने पाणी स्प्रेड होत आहे, किती छान पद्धतीने आपल्याला त्याचे रिझल्ट येतात. पूर्ण पान पान कव्हर करते. ज्या आळूच्या पानावर, ज्या पोथीच्या पानावर एक थेंब सुद्धा पाणी थांबत नाही या तिथं थांबू शकत नाही, तिथं फक्त आपण काडी बुडून फक्त बाजू त्या याला लावली पाण्याच्या थेंबाला, तर पूर्ण पान कव्हर होत चाललंय, पूर्ण पान. हे पहा, जसं जसं आता जसं पाण्याचा जसा जसा फ्लो आहे त्या पद्धतीने ते स्प्रेड होत होत चाललंय, या पद्धतीने पूर्ण पान कव्हर होत चाललंय. तर यामुळं काय होतं, ॲडव्हान्स फिल्टरचे फायदे की हेच जर आपण जर जिथं आपण पा औषधात टाकून जर आपण त्याचा जर स्प्रे केला तर त्याचे एकदम चांगले रिझल्ट येतात, आपल्याला कव्हरेज खूप चांगल्या पद्धतीने भेटते. जिथं पूर्णपणे स्प्रे जात नाही, औषध जात नाही, तिथं ॲडव्हान्स फिल्टर टाकल्यामुळं असं अशा पद्धतीने ते स्प्रेडरचं चांगलं काम करते, स्टिकरचं काम करते. आणि सगळ्यात खास खास महत्त्वाची बात जर म्हणलं ॲडव्हान्स फिल्टरच्या बारात तर ते पेनिट्रेटर आहे. झाडाच्या आतमध्ये अन्नद्रव्य या आपलं जे काही आपण इन्सेक्टिसाईड पेस्टिसाईड देतो ते झाडांच्या आतमध्ये पोहोचण्याचं काम हे पेनिट्रेटर म्हणून आपण त्याला हे ॲडव्हान्स फिल्टर खूप चांगल्या पद्धतीने करतं. तर शेतकरी मित्रो मित्रांनो, प्रत्येक फवारणीला आपल्याला ॲडव्हान्स फिल्टर नक्की वापरायचा आहे, जेणेकरून की आपली औषधात बचत होईल. आपण एवढे महागड्या मोलाचे औषधं फवारतोय आणि जर पाऊस आला तर ते पूर्ण धुवून जातील. त्याच्यासाठी जर आपण ॲडव्हान्स फिल्टरचा जर वापर केला तर आपण कमी प्रमाणात औषधाचं नुकसान होईल आणि आपण मारलेल्या फवारणीचेही चांगले रिझल्ट येतील. तर नक्की आपण ॲडव्हान्स फिल्टर वापरा अशी माझी विनंती. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.